शारदाताई मागील वीस ते पंचवीस मिनिटांपासून त्यांच्या मुलीसोबत फोनवर गप्पा मारत होत्या. त्यांच्या सुनेने स्वातीने चहाचा कप त्यांच्या खोलीत आणून टेबलावर ठेवला. पण शारदाताईंचं बोलणं काही संपता संपत नव्हतं. स्वाती परत किचनमध्ये आली. तिने चहाचा कप घेतला आणि ती बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर येऊन बसली. थोड्या वेळापूर्वी सासूबाई आनंदात सांगत होत्या की जेवणात काय काय बनवायचं ते, पण स्वातीच्या एका प्रश्नाने सगळं होतेच नव्हतं करून ठेवलं आणि ते एका प्रश्नाने गोंधळ करून ठेवला. त्यामुळे शारदाताईंनी स्वातीला खूप काही ऐकवलं, पण स्वातीने सासूबाईंना खऱ्याच आरसा दाखवून दिला. पण खूप वेळा असं होतं की माणूस स्वतः चुकी करतो आणि ती चुकी मान्य पण करत नाही, आणि तीच अवस्था शारदाताईंची होती. मागच्या दोन दिवसांपासून शारदाताई काय बनवायचं, किती बनवायचं आहे, कोणकोणते पदार्थ बनवायचे आहेत ते सांगत होत्या. शारदाताई घरातल्या मुख्य होत्या. त्यांच्या घरात त्यांचा मुलगा अनुज, त्याची बायको स्वाती आणि त्यांची दोन मुलं आर्या आणि सोहम सह राहत होती. त्यांचा छोटा मुलगा अमित, त्याची बायको अवनी आणि मुलगा अजयसोबत त्या शहरात पण नोकरीसाठी दुसरीकडे राहत होता. त्यांना एक मुलगी होती, माया. तिचं लग्न झालं होतं आणि ती पण या शहरात तिच्या सासरच्या लोकांसोबत राहत होती. तर आता येऊया मुख्य मुद्द्याकडे. उद्या अष्टमी आहे आणि या दिवशी वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे. त्यामुळे घरात खूप लोक येणार होते आणि त्यांच्या जेवणाची तयारी आजपासूनच करायची होती. आता उद्याचं दोन वेळेचं जेवण आणि आज रात्रीचं जेवण असं तीन वेळेचं जेवण बनवायचं आहे. जेवणात पण खूप सारे पदार्थ बनवायचे होते. खूप काम बाकी होतं आणि करायला कोणीच नव्हतं. फक्त स्वाती एकटीच होती. आणि सगळ्यात मोठी गोष्ट की जेवण फक्त या घरातल्या लोकांचंच बनवायचं नव्हतं, तर दिराचं पूर्ण कुटुंब आणि नंदेचं पूर्ण कुटुंब यांच्यासाठी सुद्धा बनवायचं होतं. दिराच्या लग्नाला पण सहा वर्ष झाली आहेत, पण कोणत्याच सणाला ते लोक मदतीसाठी येत नाहीत. फक्त चार चौघात दाखवण्यासाठी आणि जेवण करून मौजमजा करून घरी निघून जातात आणि जाताना रात्रीचं जेवणसुद्धा बांधून घेऊन जातात. नंदेच्या लग्नाला पण दहा वर्ष झाले आहेत, पण आमच्या सासूबाईंच्या आदेशानुसार नंदेच्या घरी जेवण तयार करून बांधून पाठवून द्यायचं असतं. नंदेच्या पूर्ण कुटुंबासाठी दोन वेळचं जेवण बनवून देत असतात. त्यामुळेच आमची नणंद महाराणी सणाला मेकअप करून मिरवायला तयारच असतात, कारण घरात जेवण करण्याचा ताप नसतो. ती फक्त पूजेचं सामान घेऊन येतात आणि दोघी सासू सुना मिळून पूजा करतात. सकाळचा नाश्ता तेवढा घरात केला जातो आणि दोन वेळचं जेवण माहेरवरून येणार आहे हे त्यांना माहीतच असतं. आता राहिलं शारदाताई. हो, त्या किचनमध्ये मदत करायला जरूर येतात, पण थोड्या वयाने मोठ्या असल्यामुळे आणि सासूपणाचा धाक, त्यामुळे मदत कमी असते आणि टोमणेच जास्त मारले जातात. स्वाती बिचारी सगळं ऐकूनसुद्धा घरातल्या लोकांसाठी आणि त्यांच्या आनंदासाठी गुपचूप सगळं काम करत असते.
पण यावेळी स्वातीची तब्येत ठीक नव्हती. तिला सारखा कमरेचा त्रास होत होता. तिची कंबर सारखीच दुखत होती. कालपासून घरातील पदार्थ बनवायला सुरुवात झाली होती, पण कंबर दुखत असल्यामुळे तिने जास्त पदार्थ बनवले नाहीत. काही पदार्थ बनवले होते तर काही बनवायचे राहिले होते आणि आजचं जेवण पण बनवायचं बाकी होतं, कारण जेवण बनवून झाल्यावर पॅक करून नंदेच्या घरी पाठवून द्यायचं होतं. सकाळी सकाळी नंदेचा फोन आला आणि ती स्वातीला म्हणाली, वहिनी, जेवणात काय काय बनवलं आहेस? स्वाती म्हणाली, अहो ताई, कालपासून माझी कंबर खूप दुखायला लागली आहे. मी काल पण गोळी घेतली होती आणि आज पण खूप दुखत आहे. माहीत नाही मी सगळं एकटी कसं बनवणार आहे. जर तुम्ही मदतीला आला असतात तर बरं झालं असतं. स्वातीने पण स्पष्ट शब्दात सांगितलं. तिची नणंद म्हणाली, अगं वहिनी, मी जर मदतीला आले तर माझ्या सासरचे लोक काय म्हणतील? त्यापेक्षा तू असं कर, छोट्या वहिनीला फोन कर. एवढं बोलून नंदेने पटकन फोन ठेवून दिला. नंदेचं बोलणं ऐकून स्वातीला खूप वाईट वाटलं. मग हिंमत करून ती तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, माझी तब्येत ठीक नाही. मी एवढ्या सगळ्या लोकांचं जेवण एकटी नाही बनवू शकत. तुम्ही अवनीला सांगा, ती आली म्हणजे थोडीशी मदत होईल. तिचं बोलणं ऐकून शारदाताई म्हणाल्या, तू कुठे एकटी जेवण बनवत आहेस? मी पण तुझी मदत करतच आहे की. आणि तरी पण तू माझ्या मुलीला मदतीसाठी बोलवत आहेस. तुला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे होती. तिचे सासरचे लोक काय म्हणत असतील? शारदाताईंचं बोलणं ऐकून स्वातीला धक्काच बसला. आज पहिल्यांदा तिने नंदेला मदतीला बोलवलं तर तिने लगेच आईला फोन करून सांगितलं. तरी पण स्वाती म्हणाली, सासूबाई, हा नंतरचा विषय आहे, तुम्ही आता तरी अवनीला फोन करा. सासूबाई म्हणाल्या, मी का करू? तू स्वतः कर. छोटी नणंद आणि दीर इकडे आलेले तुला अजिबात बघवत नाहीत. अगं तू मोठी सून आहेस ना, वर्षातून एकदा त्यांच्यासाठी जेवण बनवलं तर काही बिघडणार नाही तुझं. सासूबाई पण बडबड करत सोफ्यावर जाऊन बसल्या. शेवटी स्वातीनेच तिच्या लहान जावेला फोन केला आणि जाणून बुजून फोन स्पीकरवर ठेवला. अवनी, आज तू आली असतीस तर बरं झालं असतं. आज माझी तब्येत बिघडली आहे. तू आली असतीस तर मला थोडी मदत झाली असती. एवढ्या लोकांचं जेवण मी एकटी नाही बनवू शकत. पलीकडून अवनी म्हणाली, अहो जाऊबाई, तुम्ही मला अगोदर फोन केला असतात तर मी नक्की आले असते, पण आत्ता मी माहेरी आले आहे. इथं आईची तब्येत जरा बिघडली आहे. असं म्हणत तिने फोन कट केला, कारण तिला माहीत होतं की कसं पण करून सासूबाई स्वातीकडून जेवण बनवून घेणारच. स्वातीने तिच्या सासूकडं बघितलं तर तिची सासू तिलाच टोमणा मारत म्हणाली, अगं तिच्या आईची तब्येत बिघडली आहे म्हणून ती आली नाही, नाहीतर ती आली असती. ती तुझ्यासारखी कामचुकार नाही. अगं माझी धाकटी सून सर्व गुण संपन्न आहे.
स्वातीच्या मनाला सासूबाईंचं ते बोलणं खूप लागलं होतं, म्हणून मग तिने अवनीच्या आईला फोन लावला आणि फोन स्पीकरवर ठेवला. जेव्हा तिकडून अवनीच्या आईने फोन उचलला तर स्वाती म्हणाली, नमस्कार काकी, कशी आहे तुमची तब्येत? अवनीची आई म्हणाली, मी ठीक आहे स्वाती, उद्याच्या सणाची तयारी करत आहे. मग स्वाती म्हणाली, बरं तुम्ही जर अवनीला फोन देता का? माझं तिच्याकडं काम आहे. अवनीची आई म्हणाली, अवनी इथे कशी असेल? अगं उद्या सण आहे ना, मग तुमच्या घरात किती काम असतं माहीत आहे मला. माझी मुलगी तर खूप कष्टाळू आहे. मी मागच्या वर्षी तिच्या हातचं जेवण खाल्लं होतं, खूप छान आणि स्वादिष्ट होतं. मी तुला एक विनंती करते स्वाती, तू पण मला माझ्या मुलीसारखीच आहेस. तू जरा अवनीला मदत करत जा, ती एकटी एवढं सगळं कसं करणार? तसंही तुझ्या सासूचा स्वभाव जरा कडकच आहे. स्वाती म्हणाले, असू देत काकी, ठीक आहे, मी आहे ना, अवनी इथंच असेल, तुम्ही तुमची कामं करा, मी फोन ठेवते. स्वातीने फोन ठेवला आणि तिच्या सासूकडे बघितलं. स्वातीच्या सासूची स्वातीकडे बघायची हिंमतच होत नव्हती. मग शेवटी स्वातीच म्हणाली, माफ करा सासूबाई, तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी मला दोन गोष्टी ऐकवत असता. तीच तुमची लहान मुलं तुमच्या आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा घेत आहेत. कसं कळत नाही तुम्हाला? मी त्या लोकांसाठी जेवण बनवणार नाही. मला जेवढं होईल तेवढं मी माझ्या कुटुंबासाठी बनवीन. त्या व्यतिरिक्त मी दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला हात लावणार नाही. तुम्ही त्यांना सांगा की स्वतःच्या जेवणाची व्यवस्था स्वतः करा. स्वातीची सासू म्हणाली, अगं त्या कामचुकार सुनेचं सोडून दे, पण मी माझ्या लेकीच्या सासरी जी एवढी वर्ष जेवण पाठवत आहे त्याचं काय? जर यावेळी नाही पाठवलं तर काय होईल? तिच्या सासरचे लोक काय विचार करतील? स्वाती म्हणाली, हे बघा सासूबाई, जर तुम्हाला तुमच्या मुलीच्या घरी प जेवण पाठवायचं असेल तर ते बाजारातून विकत आणून पाठवा, पण मी एवढ्या सगळ्या लोकांचं जेवण एकटी नाही बनवू शकत. मी पण माणूस आहे. या लोकांनी तर मला फुकटची कामवाली समजलं आहे. मी आता काही बोलणार नाही, तुम्ही स्वतः त्यांना फोन करून सांगा. जेव्हा सासूबाईंनी बघितलं की स्वातीने पण मनाची तयारी केली आहे की ती आता कोणाच्या समोर वाकणार नाही आणि ते काही चुकीचं पण नव्हतं, तेव्हा त्या तिथून उठल्या आणि मुलाला आणि त्यांच्या मुलीला फोन लावण्यासाठी त्यांच्या खोलीत निघून गेल्या. थोड्या वेळानंतर स्वातीची सासू हॉलमध्ये आली आणि स्वातीच्या शेजारी सोफ्यावर बसत म्हणाली, सुनबाई तू एक काम कर, चपाती तू बनव, भाजी आमटी भात मी बनवते. जर कोणाला काही खायचं असेल तर ते बाजारातून जाऊन घेऊन येतील.
सांगितलं मी त्या लोकांना की स्वतःच्या जेवणाची व्यवस्था स्वतः करा. आणि राहिली गोष्ट मायाची, तर आपण बाजारातून विकत आणून तिच्या घरी पाठवून देऊ, असं म्हणत सासूबाई किचनमध्ये गेल्या आणि त्यांच्या मागे मागे स्वाती पण. या नवीन बदलासोबत आज स्वातीने तिच्या सन्मानासाठी आवाज उठवला, म्हणून तिच्या सासूला तिच्या दुःखाची जाणीव झाली, म्हणूनच त्यांनीही स्वातीची बाजू घेतली. कशी वाटली स्टोरी? स्वातीने जे केलं ते बरोबर केलं का ती चुकीची वागली? कमेंट करून नक्की सांगा.